चौदा मिनिटांचा सामना आहे, म्हणजे पूर्वार्ध सात मिनिट आणि उत्तरार्ध सात मिनिट, एकूण चौदा मिनिटांचा सामना. आणि यानंतर होणार सामना बाजीराव किंजळे ए वर्सेस नवलाई फायटर्स. आपल्यासाठीचा पहिला पुकार आहे आणि जाऊया सामन्याकडे. चढाईचा मान जातोय तो या जुगाई विक्रवली संघाला. एका बाजूला श्यामल गाणेकर आहे, नाना आहे, अजिंक्य आहे आणि दुसऱ्या बाजूला सौरभ आहे, गुरुप्रसाद आहे आणि अभिषेक आहे. असे महत्वाचे आधारस्तंभ हे दोन्ही संघातील खेळाडू आहेत. त्यामुळे आत्ताचा जो सामना होणार आहे हा जबरदस्त सामना बघायला मिळणार आहे. एक गुण प्राप्त होतोय आणि पहिल्या चढाईमध्येच गुरुप्रसाद धामणे यशस्वी होतोय आणि संघाचं खातं उघडतोय जुगाई विक्रवली संघाचा आणि नाना मैदानाच्या बाहेर जातोय.
द्याला ना पॉइंट हा उगा तापतो. आवाज येतो नंतर.
एक महत्वाचा आधारस्तंभ जुगाई कोसुंब संघाचा.
आला ताप.
दरम्यान अजिंक्य चढाईसाठी सज्ज होतो, ज्यानं पाच नंबरची जर्सी परिधान केले. हा अजिंक्य सुद्धा असा खेळाडू आहे की जो एखादा डिफेंडर जर का गाफील असला की त्याला अचूक लक्ष केंद्रित केलं जातं अजिंक्य याच्याकडून. पुन्हा एकदा हा नवोदित खेळाडू आहे जुगाई विक्रवली संघाकडून, ज्यानं सहा नंबरची जर्सी परिधान केली, पाच नंबरची जर्सी. असा चढाईपट्टू निदान रेषा पार करतोय. आत्ता मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा दहा नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू अजिंक्यला विश्रांती दिली जाते, श्यामलला या ठिकाणी विश्रांती दिली जाते. पुन्हा एकदा निदान रेषा पार करतो. सात सात मिनिटांचा होणारा सामना आहे, सेमीफायनलचा सामना आहे. या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे अंतिम सामन्यात प्रवेश करता होणार आहे. याच्यानंतर दुसरा सेमीफायनलचा जो सामना होणार आहे नवलाई वर्सेस बाजीबाव किंजळे ए असा होणारा याच्या पुढचा सामना. दरम्यान एक गुण प्राप्त होतोय. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होता अभिषेक याचा आणि निश्चितपणे एक गडी सेल्फ आउट होतो, एक डिफेंडर सेल्फ आउट होतो, त्यामुळे एक गुणांकन प्राप्त होतोय तो या जुगाई विक्रवली संघाला. आता मात्र श्यामल एक शांत संयमी खेळाडू, एक अष्टपैलू खेळाडू आणि ज्याच्या अंगी स्पोर्ट्समॅनशिप, खिलाडू वृत्तीचं प्रदर्शन भरलेलं असा खेळाडू श्यामल चढाईसाठी सज्ज होतो, ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत, आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. असा श्यामल या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परत पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतो विक्रवली संघाकडून हा खेळाडू, ज्यानं मागच्या चढाईमध्ये एक गुण प्राप्त केला होता, एक आधारस्तंभ तो जुगाई विक्रवली संघाचा. एक छान तबलालित्य बघायला मिळतोय. सौरभला, गुरुप्रसादला, अभिषेकला विश्रांती दिली जाते. बघूया, पंचांनी दाद फेटाळलेली आहे निश्चितपणे.
आता मात्र भोंगा वाजलेला आहे. डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे आणि थर्ड रेड साठी सज्ज होतो अजिंक्य, ज्याने कित्येक मैदानं गाजवलेली आहे. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं, मात्र कुठल्या ना कुठल्या संघाला गुणप्राप्ती ही निश्चितपणे होणार आहे आत्ताच्या चढाईमध्ये. आणि अजिंक्यला विशेषतः एक गुण घेणं गरजेचं आहे, कारण डुअर डायरेक्ट साठी सज्ज झालेला आहे, तिसऱ्या चढाईसाठी सज्ज झालेला आहे. एक बोनस गुण. पंच म्हणून आपल्याला किरण जोशी आणि तेजस जोशी हे लाभलेले आहेत. त्यांच्या समेत आमचे राजेश खांडेकर आहेत, समालोचक म्हणून मी स्वतः मिलिंद शिंदे आणि संतोष कदम. दरम्यान जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. गुरुप्रसाद हा सुद्धा एक खेळाडू असा आहे, स्वतः कर्णधार आहे, ज्यानं पहिले कित्येक मैदानं गाजवलेले आहेत, असा खेळाडू गुरुप्रसाद चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा पार करतोय. एक महत्वाचा सामना आहे, सेमीफायनलचा सामना आहे, उपांत्यपूर्व फेरीचा सामना आहे आणि या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे तो संघ अंतिम सामन्यात प्रवेश करता होणार आहे. जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. अजिंक्य, अजिंक्यला मात्र सूर गवसत नाहीये. अजिंक्यनं सुद्धा कित्येक मैदानं गाजवलेली आहेत. एखादा डिफेंडर जर का गाफील असला की त्याला मात्र अचूक लक्ष केंद्रित केलं जातं अजिंक्याच्याकडून. निदान रेषा पार करतोय. अजिंक्यला जाणीव असणार आहे पूर्वार्ध आहे आणि जो प्रतिस्पर्धी संघ आहे हा सुद्धा अतिशय डिफेन्स मध्ये माहीर असणारा असा संघ आहे. आता मात्र अभिषेक अभिषेक ढोमणे चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे, डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे, त्यामुळे एखादं गुणांकन प्राप्त करावं लागणार आहे अभिषेक याला, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. थोडीशी कसरत आहे निश्चितपणे. या ठिकाणी बघूया, कोसुंब संघाकडून एक छान डिफेन्स केला जातोय, एक छान ऍडव्हान्स टॅकल केला जातोय आणि एक गुण प्राप्त होतोय जुगाई कोसुंब संघाला. एका बाजूला जुगाई कोसुंब संघ आहे, दुसऱ्या बाजूला जुगाई विग्रवली संघ आहे. निश्चितपणे पुन्हा एकदा अजिंक्य चढाईसाठी सज्ज होतो, ज्याने पाच नंबरची जर्सी परिधान केली आहे, कित्येक मैदानं गाजवलेली आहे, एक भारदस्त शरीरयष्टीचा असा खेळाडू कोसुंब संघाकडून निदान रेषा पार करतोय. याच्यानंतरचा दुसरा सेमीफायनलचा सामना होणार आहे तर नवलाई व्हर्सेस बाजीराव किल्ले ए टायमर घेतला जातोय. थोडस चर्चासत्र होणार आहे की कुठल्या संघाला कसा आवरायचा, कुठल्या खेळाडूला कसा आवरायचा. जुगाई विग्रवली आणि जुगाई कोसुंब या आपल्या नवलाई देवीच्या सहाणेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी खेळताना बघायला मिळतं. आपल्या या नवलाईचा शिमगोत्सव उद्या दुपारी ठीक एक वाजता या ठिकाणी साजरा होणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, आपण या शिमग्याला यायचंय, आपण या आपल्या या शिमगोत्सवाची शोभा वाढवायची आहे. जसे आज आलात आपल्या या स्पर्धेची शोभा वाढवली, तसे उद्या सुद्धा येऊन या ठिकाणी आपण आपल्या नवलाई देवीचा शिमगोत्सवाची शोभा वाढवायची.
जाऊया सामन्याकडे. पुन्हा एकदा अजिंक्य, ज्यानं दहा नंबरची जर्सी प्रदान केली आहे, एक नावाजलेला खेळाडू स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. आणि अजिंक्यची खासियत आहे, अजिंक्य अजिंक्य हा आत्ता अजिंक्य नाही, माफ करा, तर मला पण वाटतं झोप आलेली आहे जरा, त्यामुळे हा स्वप्न पडलेला आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात करतोय. आता मात्र गुरुप्रसाद धामणे चढाईसाठी सज्ज होतोय, स्वतः कर्णधार. गुरुप्रसादला जाणीव असणार आहे की आपण सुद्धा गाफील होऊन चालणार नाही, आपण कर्णधार आहोत, त्यामुळे कर्णधाराला साजेसा खेळ करून दाखवणं गरजेचं आहे. गुरुप्रसादला मात्र आत्ताच्या सामन्यात काही सूर व्यवस्था आलेला नाहीये, ज्याने कित्येक मैदानं गाजवलेली आहे असा गुरुप्रसाद प्रसाद एक अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात करतो. आता मात्र अजिंक्य जातोय चढाईसाठी निश्चितपणे पाच नंबर जर्सी प्रदान केलेला आणि विशेषतः अजिंक्यचा वापर हा डुअल डायरेक्ट साठी केला जातो, म्हणजे तिसऱ्या रेडसाठी अजिंक्यला विशेषतः वापर केला जातो. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे जुगाई कोसुंब संघाकडून, बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे, बघूया. आणि तीस सेकंदाच्या अवधीचं पालन सुद्धा करणं गरजेचं आहे. आता मात्र अजिंक्यला डिफेन्स केला जातोय सौरभ धामणे याच्याकडून, एक जबरदस्त डिफेन्स केला जातोय, अँकर होल्ड केला जातोय. पुन्हा एकदा आता माझ्या बरोबर याला सुद्धा झोप आलेली आहे, थर्ड रेडचा भेंगा मास्टर. जाऊया सामन्याकडे. पुन्हा एकदा दहा नंबर जर्सी परिधान केलेला गुरुप्रसाद चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. पूर्वार्धाचा खेळ चालू आहे, रनिंग अनटच करण्याचा प्रयत्न आहे. अशा वेळेस गुरुप्रसाद निदान रेषा पार करतोय, कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये. आणि सामन्याचं मध्यंतर, मध्यंतराला खेळ थांबतो. त्या गुणफलक कसं आहे? चार तीन, चार गुण आहेत ते जुगाई विघ्रवली संघाचे, तीन गुण आहेत जुगाई कोसुंब संघाचे. नवलाईच्या प्रांगणामध्ये चार तीन तीन चार असं गुणफलक आहे. एक जबरदस्त सामना बघायला मिळतो. केवळ एक गुणा केवळ एक गुणाची नाममात्र आघाडी आहे ती जुगाई विघ्रवली संघाकडे. लाईनमन लाईनमन आपली जागा सुरळीतपणे पार पाडा, कारण आता निर्णायक सत्र आहे आणि हा सेमीफायनलचा सामना आहे, त्यामुळे कोणी गाफील व्हायचं नाहीये. जाऊया सामन्याकडे. पुन्हा एकदा श्यामल घाणेकर चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो, ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत. एक नावाजलेला असा खेळाडू आहे श्यामल सुद्धा जुगाई कोसुंब संघाचं कर्णधार पद सांभाळत असतो. असा श्यामल निदान रेषा प्रबलित करून आपल्या प्रांगणात परतो. पुन्हा एकदा अभिषेक धामणे चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. एक नावाजलेला खेळाडू आहे, चढाईसाठी सज्ज होतोय. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. दोन नंबर जर्सी परिधान केलेला अभिषेकला सुद्धा जाणीव असणार आहे, आपण एक गुणाने नाममात्र पिछडीवर आहोत. अशा वेळेस रायडर बाद, एक गुण प्राप्त होतोय जुगाई कोसुंब संघाला. एक जबरदस्त सामना आहे, प्रेक्षकांची उत्कंठा वाढवणारा सामना, अत्यंत रोमांचक रोमहर्षक असा होणारा सामना आहे, जबरदस्त सामना. अजिंक्य चढाईसाठी सज्ज होतोय. ट्रिपल टूचं क्षेत्ररक्षण असताना मैदानाचा पुरेपूर ताबा घेतो, हाताने गडी मारण्याचा प्रयत्न आहे. स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो तो अजिंक्य. पुन्हा एकदा निदान रेषा पार करतोय. वेळेअभावी अजिंक्यला परत जावं लागणार आहे. निदान रेषा पार करून आपल्या प्रांगणात परत. जबरदस्त सामना बघायला मिळतोय. त्याच्यानंतरचा दुसरा सेमीफायनलचा सामना आहे. दोन्ही संघांनी प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. मित्रांनो, वेळेअभावी आपल्याला सारखी सारखी विनंती केली जाते. जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. गुरुप्रसाद कांबळे स्वतः कर्णधार. शेवटच्या क्षणी जो संघ छोट्या छोट्या चुका करणार आहे तो संघ स्पर्धेतून बाहेर जाणार आहे. त्यामुळे आत्ताचा सामना अत्यंत महत्वाचा आहे, सेमीफायनलचा सामना आहे आणि या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे अंतिम सामन्यात प्रवेश करता होणार आहे. अंतिम सामन्यात पुन्हा एकदा भोंगा वाजलेला आहे, डुअर डायरेक्ट आहे, धोक्याचा इशारा झालेली आहे. आता मात्र एक जबरदस्त डिफेन्स आहे. सौरभची खासियत आहे, सौरभने जर का एकदा डिफेन्स केला, एकदा टॅकल केली तर मात्र त्यात नेहमी यशस्वी होत असतो. पुन्हा एकदा दोन नंबर जर्सी परिधान केलेला अभिषेक चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. निदान रेषा पार करतोय अभिषेक, नावाजलेला खेळाडू आहे ज्याला कित्येक मैदानाचा अनुभव अतिशय असा ट्रिपल टूचा क्षेत्ररक्षण असताना चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय अभिषेक. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेवर स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात करतोय. याच्यानंतर सेमीफायनलचे दोन्ही संघ तयार राहायचे. आपल्यासाठीचा दुसरा पुकार देऊन झालेला आहे आणि त्याच्यानंतर अंतिम सामना. श्यामल घाणेकर, एक नावाजलेला, एक शांत संयमी खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं, एक अष्टपैता अष्टप्रधान असा खेळाडू आहे. निदान रेषा पार करतोय श्यामल आणि आपल्या प्रांगणात परततोय. आता मात्र अभिषेकला आणि सौरभला या ठिकाणी गुरुप्रसादला विश्रांती दिली जाते. डुअर डायरेक्ट आहे, भोंगा वाजलेला आहे, धोक्याचा इशारा झालेला आहे, धोक्याची घंटा झालेली आहे, धोक्याची सूचना झालेली आहे की आता चढाईपट्टून एखादा गुण प्राप्त करायचा आहे. शेवटची चार मिनिटं, शेवटची चार मिनिटं असताना गुणफलक आहे खांडेकर चार सहा, सहा गुण आहेत विग्रही संघाचे, चार गुण आहेत जुगाई कोसुंब संघाचे. जबरदस्त सामना आहे. मध्यंतराला एक गुणाने आघाडीवर संघ होता तो जुगाई विग्रही, आता दोन गुणांवर गेलेला आहे. बघूया पुन्हा एकदा अजिंक्यना आता कसरत करणं गरजेचं आहे, कारण दोन गुणांनी पिछाडीवर संघ एक बोनस गुण आहे.
गुरुप्रसाद चढाईसाठी सज्ज होतो. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण असताना गुरुप्रसाद चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. स्वतः कर्णधार बोनस आउट असणार आहे. एक जबरदस्त सामना बघायला मिळतो. निश्चितपणे दोन्ही संघांकडून अंतिम सामन्यात मजल मारण्याचा प्रयत्न आहे. या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे अंतिम सामन्यात प्रवेश करता होणार आहे. शेवटची तीन मिनिटं, लास्ट थ्री मिनिट्स रिमेनिंग. पुन्हा एकदा एक जबरदस्त सामन्याची उत्कंठा वाढत चाललेली आहे. प्रेक्षकांची सुद्धा उत्कंठा वाढत चाललेली आहे. थंडीचा जोर जरी वाढत चाललेला असला तरी प्रेक्षक मात्र आपापल्या जागी स्थानापन्न झालेले आहेत. एक जबरदस्त सामना आहे. ज्या प्रेक्षकांना कोणीही जायचं नाहीये, ज्या प्रेक्षकांना थंडी वाजत असेल त्यांनी बाजूला जाऊन चहाचा आणि वडापावचा आस्वाद घ्यायचा आहे. मास्टर सुद्धा आपल्या या मैदानाची साफसफाई करताना बघायला मिळते, त्याचं सुद्धा कौतुक आहे. घरात सुद्धा आता उद्यापासून मला वाटतं झाडू घ्यावी लागणार आहे. पुन्हा एकदा दोन दोन एक दोनचा गुलाम संघ असताना अजिंक्य चढाईसाठी सज्ज होतो. शेवटच्या तीन मिनिटांपेक्षा कमी वेळ शिल्लक असताना आता मात्र जो संघ छोटीशी चूक करणार आहे, ज्या संघाचा संयम सुटणार आहे तो संघ स्पर्धेतून बाहेर जाणार आहे. सेमीफायनलचा सामना इथं धावणं गरजेचं होतं. सौरभनं थोडीशी घाई होताना बघायला मिळते. सौरभ मैदानाच्या बाहेर जातो, डिफेंडर मैदानाच्या बाहेर जातो. आता श्यामलनं आणि अजिंक्यनं आणि नानानं एक चमकदार कामगिरी करणं गरजेचं आहे. त्याच्या साथीदारांनी सुद्धा एक जोरदार खेळ करणं गरजेचं आहे, कारण निर्णायक सामना आहे. रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न आहे. दहा नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू गुरुप्रसाद स्वतः कर्णधार चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. वेळेअभावी गुरुप्रसाद याला आपल्या प्रांगणामध्ये परत यावं लागतं. जबरदस्त सामना. शेवटची दोन मिनिटं, लास्ट टू मिनिट्स रिमेनिंग, शेवटची दोन मिनिटं. जबरदस्त सामना, उत्कंठा वाढवणारा असा सामना. प्रेक्षक सुद्धा आतुरतेने वाट बघतात, हा सामना कोण विजेता होणार, कधी वेळ संपते आणि कुठला संघ विजेता होणार आहे. बघूया, अजिंक्य निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात टाइमआउट घेतला जातोय. टाइमआउट संपलेले आहेत विघ्रवली संघाचे. चला दोन्ही संघांनी प्रवेशद्वाराजवळ यायचंय. पुढचे दोन्ही संघ नवलाई आणि बाजीराव ए, आपण लगेच प्रवेशद्वाराजवळ या मित्रांनो. वेळाअभावी आपल्याला विनंती करतो. जबरदस्त सामना आहे, जबरदस्त सामना आहे. प्रेक्षकांची उत्कंठा वाढवणारा सामना आहे. अत्यंत रोमांचक असा होणारा सामना आहे. आणि चढाईसाठी जातोय ज्यानं अभिषेक हॅलो अभिषेक चढाईसाठी सज्ज होतो. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. नानानं, अजिंक्यनं, श्यामलनं एक जबरदस्त खेळ करणं गरजेचं आहे. त्यांची साथीदारांनी सुद्धा चांगल्या प्रकारचा खेळ करणं गरजेचं आहे. निर्णायक सत्र आहे. अशा वेळेस निदान रेषा पार करतोय श्यामल. एक पाठलाग आपण ज्याला म्हणतो, एक रणनीती आखली जाते श्यामल याच्याकडून. एक जबरदस्त सामना बघायला मिळणार आहे.
अत्यंत रोमांचक असा सामना. थोड्याच वेळात सामना संपल्याची शेवटचा एक minute, last one minute remaining, फक्त एक मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. जबरदस्त सामना आहे. निदान रेषा पार करतोय श्यामल. गुरुप्रसाद धामणे आता मात्र भोंगा वाजलेला. ही निर्णायक चढाई असू शकते, एक टर्निंग पॉईंट ज्याला म्हणतो, कारण या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या संघाला गुणप्राप्ती होणार आहे. त्यामुळे निश्चितपणे दोन्ही संघांसाठी रनिंग टच करण्याचा प्रयत्न आहे.
शाबास शाबास गुरु, शाबास गुरु.
बघूया यशस्वी होतो का, बघूया.
ये मागे मागे द्याला.
एक गुण प्राप्त होतो जुगाई विग्रवली संघाला. आता मात्र अजिंक्य चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. दोन दोन एक दोनचा गुलाम संघ असताना अजिंक्य सुद्धा एक छान टप्प्याला लिप्त बघायला मिळतो. शेवटच्या काही क्षणांचा खेळ शिल्लक आहे. एक बोनस गुण आहे. आता परत मला वाटतं वेळ वाढणार आहे. काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे. ही चढाई महत्वाची असणार आहे दोन्ही संघांसाठी. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण असताना गुरुप्रसाद धामणे चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. जबरदस्त सामना आहे. स्वतःच्या डाव्या कॉर्नर असे सामने होणं गरजेचं आहे निश्चितपणे. प्रेक्षकांना जसा सामना बघायला मिळाला पाहिजे होता. आणि सामन्याची वेळ संपते. गुणफलक आहे सात सात. पुन्हा सामना बरोबर, सामना बरोबर. चला प्रेक्षक म्हणाले कुठं जाणार होते लवकर, आता परत थांबा. पाच पाच रेड आहेत परत.
गणेश धामणे दोन्ही बाजूचे लाईनमॅन सज्ज, सोबत असे लाईनमॅन आणि टाय झालेला सामना पुन्हा एकदा पंचांच्या विसरले पाच पाच रेडवर जातो आणि पुन्हा एकदा जर सामना टाय झाला तर मात्र गोल्डन रेडवर सामना जाईल याची दोन्ही संघांना नोंद घ्यायच्या दरम्यान सिंगल पॉईंट जातोय. गुणांक स्थिती अशी आहे, विग्रवली एक आणि कोसुंब शून्य. कोसुंबकडून पहिला चढाई पटू आहे सौरभ धुमक. कोसुंबकडून पहिला चढाई पटू आहे सौरभ धुमक.
कुठं काय नाही, चल.
बोनस पॉईंट गुणांक स्थिती अशी आहे, विग्रवली एक गुण, कोसुंब एक गुण आणि विग्रवलीकडून दुसरा चढाई पटू आहे अजय धामणे, अभिषेक धामणे.
पुन्हा एकदा निदान रेषा बोनस रेषा असताना दुसऱ्या साड्याकडून सज्ज होतो जुगाई विग्रवलीकडून अभिषेक दामणे. फुलॉन संघासमोर आहे. दोन्ही संघांसाठीचा अतिशय महत्वाचा सामना आहे की जो मेगा फायनल बिग फायनल कडे घेऊन जाणारा सामना आहे. त्यामुळे दोन्ही संघांसाठी अतिशय महत्वाचा सामना आहे. एका बाजूला बोनस पॉईंट, एका बाजूला टॅकलच्या स्वरूपात गुण जातोय.
बोनस आहे, बोनस आहे.
दोन्ही संघ लक्षात असू द्या. विग्रवली दोन गुण आणि कोसुंब दोन गुण. कोसुंबकडून दुसऱ्या चढाई पटू आहे रोहित जाधव. कोसुंबकडून दुसऱ्या चढाई पटू होतोय रोहित जाधव. एक जबरदस्त असं दोन्ही संघ आहेत. प्रचंड आत्मविश्वासाने या पाच पाच रेडवर सुरू असलेला सामना आपण बघतोय. फुलां संघासमोर आताची निदान बोनस रेषा असताना सुंदरसा प्रयत्न होतोय जर्सी क्रमांक चार अर्थात रोहित जाधव कडून. बोनस पॉईंट जातोय कोसुंबकडे. गुणांक स्थिती समजून घ्या. कोसुंब तीन आणि विग्रवली दोन. विग्रवलीकडून तिसरा चढाई पटू आहे गुरुप्रसाद दामणे. मोरया ग्रुप वाशी साणे खिलाडी आयोजित भव्य असा पंचक्रोशी व निमंत्रित कबड्डी स्पर्धेचा आजचा पहिला दिवस. रेडमार्कवर सज्ज आहे गुरुप्रसाद दामणे. पुन्हा एकदा निदान रेषेत बोनस रेषा असताना प्रयत्न होतोय गुरुप्रसादचा. कटाक्ष टाकला जातो आणि बोनस पॉईंट. गुणांक स्थिती अशी आहे कोसुंब तीन, विग्रवली तीन. कोसुंबकडून पुढचा चढाई पटू आहे अजिंक्य रेवाळे. तिसरी चढाई आहे अजिंक्य रेवाळे. बोनस पॉईंट. गुणांक स्थिती अशी आहे कोसुंब चार आणि विग्रवली तीन गुण. चौथा चढाई पटू आहे रोहन दामणे. विग्रवलीकडून चौथी चढाई आहे रोहन दामणे. पुन्हा एकदा निदान रेषेत बोनस रेषा असताना रेड मार्कवर सज्ज होतोय रोहन दामणे.
अरे
रेडर बाद होतोय, एक गुण जातोय कोसुंबसाठी. गुणांक स्थिती अशी कोसुंब पाच आणि विघ्रवली तीन. कोसुंबकडून चौथा चढाईपटू आहे
मॅच न्यायचीच नाही.
श्यामल घाणेकर.
आणि
मार कॅच झालं पाहिजे ना. राहिलं.
पहिल्याच अटेम्प्टला गेला पाहिजे, पहिल्याच अटेम्प्टला गेला पाहिजे.
हम्म.
गोट्या.
दोन्ही हाय.
जबरदस्त टॅकल सक्सेस होतोय आणि गुणांक स्थिती अशी आहे विघ्रवली चार, कोसुंब पाच आणि विग्रवलीकडून पाचवा चढाईपटू आहे आदित्य धामणे. पाचवी चढाई आहे जुगाई विग्रवलीकडून आदित्य धामणे. अर्थात जर्सी क्रमांक बारा रेड वर सज्ज होतोय. एक गुण जातोय. गुणांक स्थिती अशी दोन्ही संघ पाच पाच गुण, विघ्रवली पाच, कोसुंब पाच. आता मात्र नाना धुमक कोसुंबकडून पाचवी चढाई आहे नाना धुमक.
Last last raid, last raid. उचला हा धुमक आहे, धुमक आहे. पाच पाच झाले. हे बोर्ड चेंज नाही केला नाही.
माहीत काय
विचार.
आता मात्र पुन्हा एकदा सामना टाय झाला तर मात्र गोल्डन रेडवर सामना जाईल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. पुन्हा एकदा आताची निबंध.
एकच मारला ना लाव धोंडे.
Back shoot, back shoot, back shoot.
अरे लाव आधी बघ.